भातकुली तालुक्यातील वाठोडा_शुक्लेश्वर येथील शेतकरी गजानन कनोजे यांच्या शेतामध्ये मेंढ्या चारवल्यामुळे गावातील शेतकऱ्यांमध्ये संतापाचे वातावरण निर्माण झाले होते. शेतकऱ्यांनी तब्बल 500 मेंढ्या ग्रामपंचायतच्या कोंडवाड्यामध्ये कोंडल्याने गोंधळ उडाल्याचा प्रकार उघडकीस आला. मेंढ्या चारणाऱ्याला पोलिसांनी ताब्यात घेतले. काही वेळाने पोलिसांकडून मेंढ्या चारणाऱ्याची सुटका करण्यात आली. खोलापूर पोलीस स्टेशन येथे शेतकऱ्यांनी तक्रार दिलीच नाही. शेतकऱ्यांनी जर तक्रार दिली तर आम्ही तक्रार घेणार, अशी माहिती ठाणेदार वैभव महांगरे यांनी दिली. ग्रामपंचायतने मेंढ्या चारणाऱ्याकडून 25,000 रुपयांचा दंड वसूल केलाय, अशी माहिती ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी विकास वैद्य यांनी दिली.
असं म्हणणं आहे ना.
मेंढ्या हे कटेकाटा गजानन म्हणते माय नुकसान केलं, 3 क्विंटल कापूस खाल्ला.
गलती माफ कर रहे, काय की गलती इसमें हमारे खेत चल रहे हैं, गलती करेंगे. आओ बाहर आओ, हाँ बाहर.
नहीं नहीं, वो उसको
मैं हूं ना, मेरी गाड़ी एक उतार दिया ना, एक उतार दिया. एक मिनिट आनंद दादा, चाबी करा, चाबी करा. मी आता.